आजचा आपला सोळावा दिवस आहे. आरोग्यातील जादू आणि चमत्कार. चमत्कार निसर्गाच्या विरुद्ध नसतात, पण आपल्याला निसर्गाबद्दलच्या माहितीपेक्षा वेगळे असतात. आपण चमत्कार कशाला म्हणतो? की जे आपल्याला माहीत नसतं आणि ते आपल्या आयुष्यात घडतं, आपल्याला दिसतं, त्याला आपण चमत्कार म्हणतो. म्हणजे निसर्ग असा आहे की त्याच्यामध्ये हे घडतंच, पण आपल्याला ते माहीत नसतं म्हणून आपण त्याला चमत्कार म्हणतो. बहुतेक वेळा आपल्याला निरोगी, उत्साही, आनंदी वाटायला हवं, कारण संपूर्ण आरोग्याचा आपला जन्मसिद्ध हक्क यामुळे सिद्ध होणार असतो. नेहमी राहू दे, पण बहुसंख्य लोकांना बऱ्याच वेळा असं निरोगी वाटत नाही. हे ॲक्च्युली वास्तव्य आहे. अनेक लोकांना अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं. काहींना शरीराचे कार्य नीट होत नाही म्हणून समस्या निर्माण होतात. काहींना नैराश्याने ग्रासलेले असतं, तर काहींना मानसिक आरोग्याच्या इतर काही समस्या असतात. या सगळ्या प्रकारांमुळे आपलं आरोग्य परिपूर्ण राहत नाही. ॲक्च्युली आपण या आयुष्यात जेव्हा येतो तेव्हा परिपूर्ण आयुष्य घेऊन येतो ना, मग ते आपण कंटिन्यू करतो का? नाही करत. आपण आनंदी राहणं, चांगलं राहणं हा ॲक्च्युली आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, पण आपण तसं राहतो का? त्याकडे तितकं लक्ष असतं का आपलं? नसतं. कृतज्ञता हा तुमचा शरीर आणि मनामध्ये संपूर्ण आरोग्याचा जादूमय अनुभव जलद गतीने देण्याचा एक मार्ग आहे. आणि ही रियालिटी आहे. ही जसं तुम्ही कराल तसं तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या हेल्थमध्ये चेंज आलेलं तुम्हाला दिसणार आहे. एक मिनिट. आणि चमत्कामुळे चमत्कारांमुळे आजार बरे होतात हे माहिती आहे. आणि हा चमत्कार आपण आपल्या आरोग्याबद्दल कृतज्ञतेने करणार आहोत. तर ते कसं करायचं आहे, तर त्याला लेखिकेने पुढं सांगितलेलं आहे कशा पद्धतीने करायचं. परिणामी मानवी शरीरामध्ये तत्काळ संपूर्ण आरोग्य निर्माण होतं आणि संपूर्ण आणि परिपूर्ण आरोग्याचा अनुभव आपल्याला येतो. कृतज्ञतेमुळे तुमच्या आरोग्य आणि चमत् शरीराबाबत चमत्कार घडून येतात. यावर तुमचा विश्वास नसेल तर रहस्य सांगणारे संकेतस्थळ आहे, यावर जाऊन तुम्ही तेथील गोष्टी ऐकू शकता. म्हणजे आपण मी सगळ्यात आधी जी मूवी पाठवलेली आहे तुम्हाला सिक्रेट, त्याच्यामध्ये कसं हेल्थविषयी कृतज्ञता व्यक्त केल्याने चमत्कार घडतो त्याच्यात सांगितलेलं आहे.
तर तुम्हाला ते बघितल्यानंतरही विश्वास होणारच आणि झालाच पाहिजे. जर विश्वास असेल तरच तुमच्या आतमध्ये तो चमत्कार घडणार आहे. जर विश्वास नसेल तर तो चमत्कार होणार नाही. अगणित अभ्यासावरून असून दिसून आले आहे की कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने शरीर आणि मनामध्ये निरोगीपणाचा नैसर्गिक प्रवाह वाढवला जातो. आपण आरोग्य म्हटलं की फक्त शरीर बघतो, पण याचा कधी विचार करत नाही आपण. इथं आपल्याला दोन्हीचा विचार करायचा आहे, मनाचा आणि शरीराचा. आपण इथं दोन्हीवरती काम करतोय. तुम्ही शरीरासाठी व्यायाम करत असाल, वॉकिंग करत असाल, ती गोष्ट तर आपण करतोच नेहमी, कारण आपल्याला माहीत आहे ते करायला पाहिजे. पण या याच्यासाठी आपण त्याला कधी व्यायाम देतो का? मनाचे व्यायाम आपण कधी करतो का? तुम्ही म्हणाल आता मनाचे व्यायाम काय करायचे? मनाचे व्यायाम म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग करणे, कृतज्ञता व्यक्त करणे, आनंदी गोष्ट करत राहणे, जे तुम्हाला आवडतं ते करणे, मोटिवेशन ऐकले, मेडिटेशन करणे, ह्या गोष्टी आहेत ह्या मनव्यायामाच्या. तर त्या कमीत कमी आठवड्यातून किंवा रोज झाला तर रोज तुम्हाला जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं आपण शरीराला व्यायाम देतो तसाच आपण मनालाही व्यायाम द्यायचा आहे. मग तुम्ही त्या कोणत्या पद्धतीने देता हे तुम्ही ठरवा. मेडिटेशन करायचं आहे, मोटिवेशनल ऐकायचं आहे, एखादं छान गाणं ऐकायचं आहे, आनंदी वाटेल ती गोष्ट करायची आहे. बाकी तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. हे मनव्यायाम आहेत. तर आपल्याला इथं दोन्ही गोष्टींवरती काम करायचं आहे. अगणित अभ्यासावरून असं दिसून आले की कृतज्ञतेमुळे नैसर्गिक प्रवाह वाढतो आपल्या शरीरातला आणि तो शरीरातील आजार बरे करणारा मदत करतो आणि ही रियालिटी आहे. शरीराची चांगली काळजी घेणं, त्याला पोषक आहार देणं किंवा जी वैद्यकीय मदत तुम्ही घेत आहात त्याच्याबरोबरच कृतज्ञतेची जादूमय शक्ती हातात हात घालून काम करते, तर तुमचं आरोग्य खूप छान राहतं. जेव्हा तुम्ही आजारी असता आणि तब्येत बरी नसते तेव्हा चिंता, भीतीसारख्या नकारात्मक भावना तुमच्या मनात येतात. हे समजण्यासारखं आहे, हे होणार. पण आजारा आजारपणाबद्दल नकारात्मक भावना बाळगण्याने तब्येत बरी होत नाही, हेही समजून घ्यायचं आपलं. कारण तुम्ही तेच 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 नकारात्मक विचार केल्याने तब्येत बरी होणार आहे का? नाही होणार आहे.
खरं तर त्याला त्याचा उलटाच परिणाम होऊन तुमची तब्येत आणखी ढासळते. तुमच्या तब्येतीत लवकर सुधारणा घडवून आणायची असेल तर नकारात्मक भावनांच्या जागी चांगल्या भावना तुम्ही मनात बाळगल्या पाहिजेत आणि हे करण्याचा सर्वात सोपा आणि जलद मार्ग म्हणजे मनात कृतज्ञता बाळगणे. कितीही तुम्ही नकारात्मक विचार करत असाल, काही करत असाल, पण तिथं जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात केली तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये जलद चांगलं झालेलं दिसेल. मग ते हेल्थ असेल, रिलेशनशिप असेल, पैसा असेल, तुमचं काम असेल, दुसऱ्यांना तुम्ही जी काही मदत करताय ती असेल, जे काही असेल ते प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे. बरेच लोक स्वतःच्या शारीरिक दिसण्यावर स्वतःच टीका करत असतात. त्या दिसण्याबाबत त्यांच्या मनात असमाधानाची भावना असते. दुर्दैवाने अशा नकारात्मक विचार आणि भावनांमुळे देखील आरोग्याचा जादूचा प्रवाह रोखला जातो. जर तुम्ही विचार करत असाल की माझं नाकच बरोबर नाही आहे, मला डोळेच नाही बरोबर दिले, माझे केसच बरोबर नाही आहेत, हे काहीतरी तुम्ही स्वतःला शरीराबद्दल जर नकारात्मकता देत असाल तर ते तुम्ही जास्त तेच अट्रॅक्ट करताय. मग तुम्ही कधीच तुम्हाला बरं वाटणार नाही, उलट जास्त तुमची अजून तब्येत ढासळत जाईल. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या शरीराबाबतच्या काही गोष्टी आवडत नाही तेव्हा तुम्ही शरीराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं शक्य नाही. मग तुम्ही शरीराबद्दल दोष देत राहा, राहा, राहत असाल तर तिथं तुम्ही कृतज्ञता व्यक्त नाही करणार. पण याबद्दल जरा नीट विचार करा. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकदा का तुमच्या शरीराबद्दल तक्रारी सुरू झाल्या की आणखी तक्रारी ते आकर्षित करून घेतं, हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळं हे आपल्याला करायचं नाही. शरीराबद्दल आणि तुमच्या दिसण्याबद्दल या वाढत्या तक्रारीमुळे तुमच्या आरोग्याला अजून धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शरीराबद्दलची कोणतीच निगेटिव्हिटी व्यक्त करायची नाही. माझं हेच असं आहे, माझं तेच असं आहे, मला हेच नाही आहे, मला तेच नाही आहे, काहीही शरीराबद्दल ठीक आहे. एखादं ज्या दिवशी काही दुखत असेल तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं किंवा ते चांगलं झालेलं आहे हेच इमॅजिन करायचं आणि त्याबद्दल thank you म्हणायचं. त्यापुरतं थोडंसं दुर्लक्ष करून जी गोष्ट चांगली आहे त्याच्याबद्दल जास्त कृतज्ञता व्यक्त करायची.
पण निगेटिव्हिटी बिलकुल द्यायची नाही. ज्याला स्वतःच्या आरोग्याविषयी किंवा शरीराविषयी कृतज्ञता नाही त्याच्याकडे किंवा तिच्याकडे जे आहे ते देखील तिच्याकडून किंवा त्याच्याकडून काढून घेतले जाते. काढून घेतले जाते म्हणजे आपोआपच ते निघूनच जातं तुमच्याकडे, कारण तुम्हालाच त्याचा इम्पॉर्टन्स नाही आहे, तुम्हीच लक्ष देत नाही आहे, तुम्हालाच आभार मानायचे नाही आहेत, तर ती गोष्ट निघूनच जाणार तुमच्याकडून. स्वतःला ज्याला आरोग्याविषयी किंवा शरीराविषयी कृतज्ञता आहे त्याला किंवा तिला आणखी मिळते आणि त्याचं आरोग्य विपुल प्रमाणात वाढते. आता तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला बरं वाटत नसेल किंवा तुम्हाला खूप वेदना होत असतील, पण जर तुम्ही हे शब्द वाचले तर तुम्हाला आरोग्याची देणगी यापुढेही मिळत राहील. आजारी असताना किंवा वेदना होत असताना कृतज्ञता व्यक्त करणे थोडं कठीण आहे, पण अगदी किंचित जरी ही भावना तुम्ही व्यक्त केलीत तरी आरोग्याच्या जादूचा प्रवाह तुमच्या शरीराकडे येईल आणि तुमच्या आरोग्यामध्ये जादूने वाढ होईल. तर तुमच्या आरोग्यात आणि आनंदात नाट्यमयरित्या वाढ व्हावी या उद्देशाने आरोग्यामध्ये जादू आणि चमत्कार या कृतीची रचना करण्यात आलेली आहे. आणि या कृतीचे गतिमान परिणाम दिसून येण्यासाठी आपण तीन गोष्टी करणार आहोत. तीन पद्धती आहेत, तीन पायऱ्या करायच्या आहेत आज. पहिली पायरी आहे की जे आपलं तुम्हाला आधीचं मिळालेलं भूतकाळातील आरोग्य, नंतर आत्ताचं वर्तमान काळातील आरोग्य आणि नंतर तिसरं भूतकाळातील आरोग्य. तर हे मी जे विचार करणार आहे किंवा मी आत्ता जे काही बोलणार आहे ते ॲज अ मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. तर मी आधी वाचते, त्याच्यानंतर आपल्याला ते ॲज अ मेडिटेशन करायचं आहे. तर